राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत स्वरा साखळकरचा जलवा, दोन सुवर्णपदकांची कमाई. तायक्वांदो असोसिएशन ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनाखाली गोवा तायक्वांदो असोसिएशनच्या सहकार्याने तायक्वांदो अकॅडमी ऑफ वास्को आयोजित ही स्पर्धा Pedam sports complex indoor stadium, Pedam, Mapusa, Goa येथे दिनांक बारा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या दिमाखात पार पडली. देशभरातून नागालँड ते तमिळनाडू आणि पंजाब ते आसाम अशा विविध राज्यातून अनेक खेळाडू या स्पर्धेसाठी गोव्यामध्ये दाखल झाले होते. रत्नागिरीची सुवर्णकन्या आणि एस आर के तायक्वांदो संस्थेची खेळाडू स्वरा विकास साखळकर हिची कामगिरी उल्लेखनीय ठरली. जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धेत कायम आपला ठसा उमटवणाऱ्या स्वरा हिने राज्य राष्ट्रीय स्पर्धेतही आपला दबदबा कायम ठेवला. सर्वप्रथम क्युरोगी प्रकारात आक्रमक खेळ करत विरोधी खेळाडूंची धूळधाण उडवत तिने सुवर्ण पदकाची कमाई केली, तर पुमसे प्रकारात नागालँडच्या मुलीचा पराभव करत दुसरे सुवर्णपदक आपल्या नावावर केले. या स्पर्धेसाठी स्वरा हिने अथक मेहनत घेऊन रत्नागिरीचा झेंडा अटकेपार रोवला. आई साक्षी साखळकर तसेच अनेक राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवणारे आणि एस आर के तायक्वांदो क्लबचे मुख्य प्रशिक्षक श्री शाहरुख सर यांचे स्वरा हिला मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजपर्यंत स्वरा हिने जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धेत एकूण बावन्न मेडल मिळवले आहेत. स्वरा ही दामले शाळेची विद्यार्थिनी असून इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. तिने मिळवलेल्या या यशाबद्दल सर्व स्तरातून तिच्यावर अभिनंदनचा वर्षाव होत आहे. तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्रचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश बारसगे, महासचिव मिलिंद पाठारे, उपाध्यक्ष प्रवीण बोरसे, खजिनदार व्यंकटेशराव कररा, रत्नागिरी जिल्हा सचिव लक्ष्मण कररा, कोषाध्यक्ष शशांक घडशी, तायक्वांदो प्रशिक्षक प्रशांत मकवाना, मिलिंद भागवत क्लबचे उपाध्यक्ष अमोल सावंत, सचिव शीतल खामकर, कोषाध्यक्ष अंजली सावंत, सदस्य विरेश मयेकर, निखिल सावंत, कांचन काळे यांनी स्वराचे विशेष कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्वराने मिळवलेल्या या यशामुळे आईबाबांसोबतच रत्नागिरीचे नावही मोठे केले आहे.